तब्बल 500 विद्यार्थ्यांच्या मानवी साखळीतून साकारले वोट. वाघावच्या आण्णाजी पवार विद्यालयात विद्यार्थ्यांच्या माध्यमातून अनोखी मतदान जागृती. पुणे विभाग शिक्षक पदवीधर मतदार जागृती अभियानांतर्गत वाघाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात तब्बल 500 विद्यार्थ्यांच्या मानवी साखळीतून ओट हे अक्षर साकारत अनोखी मतदान जागृती केली. कराड तहसील कार्यालयाच्या स्वीप पथकाच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. स्वीप पथकाचे सुनील परीट, आनंदराव जानुगडे, संतोष डांगे, ऋषिकेश पोटे यांच्यासह विद्यालयातील सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांचे हा उपक्रम साकारण्यासाठी सहकार्य लाभले. तब्बल 500 विद्यार्थ्यांच्या मानवी साखळीतून आण्णाजी पवार विद्यालयाच्या मैदानावर मतदान जागृती करण्यात आली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
ज्या ज्या.